CHAKAN येथे विविध ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीच्या वतीने रोटरी क्लब CHAKAN येथे हळदी कुंकूचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक संपत गारगोटे यांनी आपल्या सुमधुर वाणीने राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई, त्याचबरोबर त्यागमूर्ती रमाई या महान स्त्रियांचा आदर्श हळदी कुंकूला आलेल्या महिलांसमोर मांडून मार्गदर्शन केलंय.
साहेब, पण मी म्हटलं, बायको म्हणती अगं माझ्या वाढदिवसाला काहीतरी द्या ना म्हटले. मी म्हटलं दरवर्षी देईल, पण मलाही साहेब देता आलं नाही. पण एका बाईच्या वाढदिवसाला तिच्या नवऱ्यानं कोटी रुपयाचं विमान भेट दिलं. त्या बाईचं नाव आहे नीताबाई अंबानी. ती बाई का हुशार? ती बाई हुशार झाली, तिनं रमाईचं व्रत केलं, सावित्रीचं व्रत केलं, जिजाऊचं व्रत केलं, म्हणून ती श्रीमंत झाली. आम्ही माझी बायको मला म्हणते तुम्हाला काय कळत नाही. मी म्हटलं असं कसं म्हणते तुला काय, मला काय कळत नाही? मला जी लोक बोलवतात अहो एवढंच काय, मुख्यमंत्र्याच्या समोर कार्यक्रम केला, अनिल भाऊला माहिती आहे, आमच्या मुरमारे साहेबांना माहिती आहे. असं एक गाव नाही या तालुक्यात, असा एक जिल्हा नाही की जिथे माझे व्याख्यान झालं नाही. अनेक गावात जातोय. जे बोलवतात ते काय वेड आहे का? माझी बायको म्हणती तुम्हाला जे बोलवतायत त्यांना काही कळत नाही म्हटले. पण गोतारे साहेब खोटं सांगत नाही. माझ्या बायकोनं दीड हजार रुपये पगारा महिन्यावरती कामाला जात होती, पण ज्या दिवशी जिजाऊंचं चरित्र वाचलं, सावित्रीचं चरित्र वाचलं, रमाईचं चरित्र वाचलं, तेव्हा साठ हजार रुपयाची नोकरी मुंबई महानगरपालिकेला लागली. म्हणून येथे बसल्या माझ्या माता भगिनींना विनंती आहे, पेराल तेच उगवणार आहे.
CHAKAN पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रमोद वाघ यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या युगामध्ये स्त्रियांची फसवणूक कशी होते यावर मार्गदर्शन केले.
फक्त एकच एकच शब्द आहे, लालच, लोभ. आपल्या मनात लोभ येऊ देऊ नका. कायदेशीर जर विचार केला आपण, जर मध्ये एक लाख रुपये ठेवले तर सात ते साडेसात वर्ष दोन लाख व्हायला लागतात. जर कोणी बँकेत आपण व्याजाने ठेवले किंवा एफ डीने ठेवले, कुठलाही मनुष्य तीन महिन्यात एक वर्षात दामदुप्पट करून जो सांगतो तो शंभर टक्के फसवणारा. बरेच माहिती का ते मल्टी लेवल मार्केटिंगचे पण हे येतात, तुम्ही तीन लोक बनवा, तुम्हाला माहिती का आम्ही मोटरसायकल हे ते वगैरे वगैरे देऊ. आणि आपण ते तीन मेंबर बनवतो. कोण बनवतो माहिती का? म्हणजे मी जर असलो ना, माझी बहीण, माझा मामा, माझी मावशी, आणि एक दिवस ती स्कीम बंद.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीचे प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे, अनिलभाऊ मोरे, गौतम वाघमारे, गंगाभाऊ ओव्हाळ, सुखदेव तागड, गीतांजली भस्मे, नलिनी चव्हाण, रंजना फुलवर, पल्लवी नाईक, प्रतिमा परदेशी, संध्या शिंदे तसंच आर पी I कामगार आघाडीचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.